म्हणजे आता हे गाडीवाल्यांकडून जे पैसे घेतले ते स्वतःच्या खिशात तुमच्याकडे ठेवायला दिलेले आणि नंतर ते तुमच्याकडून घेऊन घरी गेला ड्युटी संपल्यावर.
ते माझ्या असं होतं त्यांच्याकडे.
म्हणजे वरचे पैसे ते शंभर रुपये, ते दोनशे रुपये,
शंभर काय दीड हजार रुपये मला.
दीड हजार रुपये आणि तुम्हाला काय दिलेलं नाही.
गेल्या गेल्या
नाही तो जाऊ देत, पण चुकीचं आहे ना.
हो.
तुम्ही पावती, तुम्हाला मशीन दिलेले, पावती पाडा ना तुम्ही. लोकांना शंभर दोनशे रुपये कसं घेता?
थांबा.
मी सांगू, त्यांची खरं बोला. बोला
सांगितलं.
साहेब, खरं बोला, खरं सांगा, खरं सांगा, विषय मिटेल. खरं सांगा, काय झालं सांगा. ते काय ते खरं सांगा. तुम्ही पैसे कोणाचे घेतात? पैसे दाखवा. खरं सांगा, पैसे कोणाचे घेतात ते सांगा. नाही तर मी सस्पेंड करायला घेईन ना सगळं.
पैसे जमा करा.
पैसे जमा स्टेशनला करा. कसले घेतलात सांगा, पैसे घेतलात सांगा, पैसे कसले घेतलात तुम्ही? तुम्ही काय बायका असू दे, लाज खायची नाही, लाज खायची नाही. सरळ नाही नाही पैसे कुठले घेतले? नाही पैसे कुठले घेतला? नाही साहेब थांबा, साहेब थांबा.
वर्दीचा रिस्पेक्ट आहे, वर्दीचा रिस्पेक्ट आहे.
वर्दीचा रिस्पेक्ट आहे, नाही तो गेलाय, नाही तो गेलाय.
नाम लावलाय त्याचा, नाम लावलाय त्याचा.
पैसे कसले घेतलात? पैसे कसले घेतलात सांगा.
मी पैसे घेतले नाही.
त्यांनी सांगितलं ना, त्यांनी सांगितलं ना, माझ्याकडनं त्यांनी सांगितलं ना, त्यांनी सांगितलं ना. साहेब यांनी कसले पैसे साहेब यांनी कसले पैसे घेतले? अजून तो खरं बोलतोय, अजून तो खरं बोलतोय. पैसे घेतले तुम्ही, पैसे घेतले, कसले पैसे घेतले, कसले पैसे घेतले, कुठे आहेत ते दाखवा. साहेब हे तो खरं बोलतोय, त्याला दबावात आणायचं नाही, दबावात आणायचं नाही. न्यायालयात जाऊन खडा करेन, न्यायालयात जाऊन खडा करेन. एसपी ना बोलू का आता इथे? ना बोलू का आता इथे? मग मला काय ते खरं मला काय ते खरं सांगा. कबूल करा, तुम्ही कबूल करा. देवाला लाजा, देवाला लाजा, देवाला मानता, देवाला मानता खायची नाही, लाज खायची नाही. हे धंदे नाही, सामान्य माणसाला नाही, सामान्य माणसाला लुटता ना नाही लुटायचं. त्या माणसाला लुटायचं. आता तो दमात आलाय म्हणून तो बोलत नव्हता, आता तो दमात आलाय म्हणून तो बोलत नव्हता. तुम्ही सांगा, व्हिडिओ आहे आपल्याकडे, तुम्ही सांगा. आणि का पावत्या केल्या नाहीत लोकांच्या? आणि का पावती का नाही केलात तुम्ही?
चुकीचं आहे त्याची
चुकीचं आहे त्याची पावती का नाही केलात तुम्ही? पावती का केला नाही? दोन तुम्ही फाईन मारला, पावती का केला नाही? दोन तुम्ही फाईन मारला, शंभर रुपये दंड का नाही मारला? काय भलं काय भलं
दीड हजार रुपये
ऑन कॅमेरा सांगा, ऑन कॅमेरा सांगा. दीड हजार तुम्ही कसले घेतला?
सर, जयस्तंभाची एक टपरी आहे, तो पण एक अड्डा आहे. जयस्तंभाची एक टपरी आहे, तो पण एक अड्डा आहे यांचा.
आता इथं सांगा ना, तुम्ही दीड हजार रुपये कसले घेतले?
हा माणूस तिकडे यायला फॉर्म
सांगा ना, मी मी प्रेस म्हणून सांगा ना, दीड हजार तुम्ही कसले घेतले? मी मी प्रेस म्हणून तुमच्या समोर आले, दीड हजार साहेब हे बघा, तुमचे चरण धरले असते, पण त्या चरण धरण्याच्या लायकीचे नाही तुम्ही. चरण धरले असते, पण त्या चरण धरण्याच्या लायकीचे नाही तुम्ही. मी रेस्पेक्ट करतो, पण हे जे पैसे कमवताय, मी रेस्पेक्ट करतो, हे जे पैसे कमवताय ते बंद करा.
रेकॉर्ड रेकॉर्ड ते बंद करा.
फाईन मारायची फाईन बिनधास्त पण या गरीबाच्याकडे वसुलीचे पैसे द्यायचे, पण या गरीबाच्याकडे वसुलीचे पैसे द्यायचे, त्याच्याकडे त्याच्याकडे घ्यायचं दम भरून हे काय ते सांगा ना.
फाईन मारायची फाईन बिनधास्त मारा. देणार, ते देणार. घ्यायचं दम भरून.
लाज लज्जा शरम असायला पाहिजे.
काय ते सांगा ना.
लाज लज्जा शरम असायला पाहिजे.
तुमच्यामुळे अख्खा पोलीस डिपार्टमेंट बदनाम होतंय, तुमच्यामुळे अख्खा पोलीस डिपार्टमेंट बदनाम होतंय.
नाही, त्यांना लावू देऊ.
नाही, तो लावू दे ना, तो आठवड्यात यांचा बाजार नाही, तो लावू दे ना, तो
त्यांना लावू देऊ.
सांगा मला ते पैसे कसले घेतला?
शंभर रुपयाची पावती
सांगा मला ते पैसे कसले घेतला?
तुम्ही ते पैसे कसले घेतलात, कोणाकडनं घेतलात, कोण व्यक्ती होत्या, आणि ते पैसे दाखवा.
कसले घेतला, कोणाकडनं घेतला, कोण व्यक्ती होत्या?
आणि ते पैसे दाखवा. मी आहे ना, मी चेक करायला पोलिसांना बोलवीन परत.
दाखवा पैसे.
त्यांना पोलिसांना बोलवीन परत.
मी आहे ना, मी चेक करायला
त्यांना चेक करा, त्याच्यात तुम्ही दाखवा.
फोन कर संदेश.
त्यांना बोलाव, त्यांना म्हणा माझी तक्रार आहे.
साहेब,
त्यांना बोलाव, त्यांना म्हणा माझी तक्रार आहे.
साहेब, नाही, नाही.
बघा साहेब, मग कबूल करा, मग कबूल करा. मला माझ्या कानात काही सांगू नका.
नाही, नाही, नाही.
कबूल करा. मला माझ्या कानात काही सांगू नका.
पैसे बाहेर काढा.
मी बोलू
बाहेर काढा. पैसे बाहेर काढा. लगेच जरा मागे राहा.
कबूल करा काही.
लगेच जरा मागे राहा.
कबूल करा काही.
मागे राहा. तिथे मागे राहा.
तुमची तुमची आता जी अवस्था आहे ना ती सामान्य माणसाची अवस्था, तुमची आता जी अवस्था आहे ना ती सामान्य माणसाची अवस्था, सामान्य माणसाची अवस्था आणि तुम्ही तेव्हा तेव्हा तुमची दादागिरी हीच अवस्था आणि तुम्ही तेव्हा तेव्हा तुमची दादागिरी
त्या वर्दीचा रेस्पेक्ट आहे म्हणून साहेब म्हणतोय. तुम्ही घेतलेले पैसे रेस्पेक्ट आहे म्हणून तुम्ही घेतलेले
दोन्ही पण पैसे
आणि दोन पावत्या फाडल्या, दोन पावत्या फाडल्या, घेतले, एका दोन पावत्या फाडल्या, त्यातली एक पावतीचे पैसे घेतले, एका पावतीचे ऑनलाईन आहे.
आणि दोन पावत्या फाडल्या.
उरलेले पैसे दाखवा.
त्या माणसानं आता त्यांच्याकडनं वसुली करताना माझ्याकडे व्हिडिओ वसुली करताना तुमच्या
त्या माणसानं त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पैसे घेताना दिसताय. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पैसे घेताना दिसताय.
तुम्ही मला फक्त एवढं दाखवा.
केळकर साहेब, नमस्कार.
तुम्ही वसूल केलेले पावत्या फाडले.
तुम्ही मला फक्त एवढं दाखवा.
लोकांना दाखवा.
तुम्ही वसूल केलेले पैसे दाखवा.
पावत्या फाडल्या. लोकांना
त्या माणसाला तुम्ही वसुली क्लास नेमलाय का? त्या माणसाला तुम्ही वसुली क्लास नेमलाय का? मामा हे मामा, मी तुमच्या मागे आहे.
मामा खरं बोलले होता. मामा खरं बोलले होता.
हे खोटं बोलता, मी तुमच्या मागे आहे.
पैसे घेतात ना?
हे खोटं बोलतात ना?
पैसे आता त्यांनी दिलेले काय काय किती आता त्यांनी दिलेले पैसे.
पैसे घेतात ना? दाखवा पैसे.
काय
मामा, किती रुपये घेतले तुमच्याकडनं? पंधराशे रुपये. दाखवा पंधराशे तुमच्याकडनं. पंधराशे रुपये दाखवा.
साहेब, लाजा परमेश्वराची तरी.
पंधराशे रुपये.
साहेब, लाजा परमेश्वराची तरी.
तो खोटा अजिबात बोलत नाही. आम्ही शूट केले हे पैसे घेताना.
तो खोटा अजिबात बोलत नाही.
पैसे देताना घेतानाचे व्हिडिओ झालेला आहे. पैसे देताना घेताना व्हिडिओ झालेला आहे.
बोलतानाचा पण
हा फक्त आता त्यांना जाब विचारतोय मला.
ते म्हटले आम्ही घेतले. ते म्हटले आम्ही घेतले. घेतलात पैसे? मोठ्या आवाजात सांगा, मी पैसे घेतले. घेतलात पैसे?
मला जनता माफ करा.
मी पैसे घेतले.
मला जनता माफ करा.
माझी इच्छा नाही.
पण ज्या माणसाला तुम्ही फाईन मारून त्याचं पोट मारता, माणसाला
ज्या माणसाला तुम्ही फाईन मारून त्याचं पोट मारता, त्या माणसाला पण दोन
तुम्हाला वर्दी आली म्हणजे आपण राजे नसतो.
नसतात.
वर्दी आली म्हणजे आपण राजे नसतो.
आता तुम्ही कबूल करा पैसे घेतलात किती, कसे सगळं कबूल करा.
आता तुम्ही कबूल करा पैसे घेतलात
नाही, प्रत्येक पोरगा चारशे रुपये रोजावर काम करतो. नाही, प्रत्येक पोरगा चारशे रुपये रोजावर काम करतो आणि तुम्ही तीन- दोन दोन तीन तीन हजार बारा हजार पगार
आणि बाकीच्या गाड्या दिसत नाही. फोर व्हीलर तुम्हाला कधी गाडी दिसत नाही. फोर व्हीलर तुम्हाला कधी दिसत नाही. टू व्हीलर वाले दिसतात. कुठल्याही चौकात जावा यांचा माणूस टू व्हीलर वाले दिसतात. कुठल्याही चौकात जावा यांचा माणूस टू व्हीलर थांबवतो.
आपले दोन पुरावे आहेत पैसे घेताना पण आणि त्या माणसाचं कबुली जबाब पण आहे. पैसे घेताना पण आणि त्या माणसाचं कबुली जबाब पण आहे.
मी का विचारतोय की तो म्हणतोय मला दोन मुलं आहेत, छोटा विषय आहे.
मी का विचारतोय?
तू बोल ना, कबूल तर कर. दोन मुलं आहेत, छोटा विषय आहे.
मुलं पुरावा सगळ्यांना सगळ्यांना पुरावा आहे.
तू बोल ना, कबूल तर कर.
पुरावा सगळ्यांना जाईल इकडे. सगळ्यांना पुरावा आहे.
प्लीज, पैसे घेतले
प्लीज काय, मी तर प्लीज म्हणायला तुमचं दावं आहे का?
पैसे घेतले
प्लीज काय, मी तर प्लीज म्हणायला तुमचं दावं आहे का? मी सासरे लागतात, सासऱ्याचं मानत नाही
सासऱ्याचं मानत नाही तर तुमचं काय बोलला नाही, पैसे दाखवा ना घेतलेले.
बोलला नाही, पैसे दाखवा ना घेतलेले.
बरोबर नाही. तुमच्या मला परमेश्वर माफ करणार मला परमेश्वर माफ करणार नाही.
बरोबर नाही. तुम्ही दाखवा. तुमच्या खिशात असलेले पैसे दाखवा.
तुम्ही दाखवा.
जे तुम्ही दुसऱ्यांकडनं वसूल केलाय त्याच्या पावत्या नाही तुम्ही दुसऱ्यांकडनं वसूल केलाय त्याच्या
पैसे दाखवा. जे
आणि हे सर्व का चाललंय?
पावत्या नाही पडल्या.
कॅमेरे सगळे बंद आहेत म्हणून हे आणि हे सर्व का चाललंय? कॅमेरे बंद आहेत म्हणून हे चाललंय.
हे चालू आहे सगळं.
सगळे कॅमेरे बंद आहेत रत्नागिरीतले.
तुम्हाला थोडी तरी वाटते का हो?
म्हणून हे फालतूगिरी चालू आहे.
तुम्हाला थोडी तरी वाटते
कॅमेरे फक्त शोला लावलेले कॅमेरे फक्त शोला लावलेले
मान्य केला. चूक केले. मान्य केला.
चूक झाले तुमच्याकडे. दाखवा कुठे. दाखवा पैसे.
दाखवा ना साहेब.
पैसे दाखवा कुठे.
दाखवा ना साहेब. वर्दीला रेस्पेक्ट वर्दीला वर्दीला रेस्पेक्ट
काय म्हणतोय? मिटवायला मी लाचखोर नाही.
तुम्ही
मिटवायला मी लाचखोर नाही.
विकली नाही.
तुम्ही लाजा लज्जा.